नमस्कार.
नमस्कार.
आपलं हे जे New Mauli Agro Agency YouTube channel आहे, या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण एका बगीच्याचा व्हिडिओ घेतोय.
हो.
तर हा बगीचा आहे सोयगाव तालुका
हा, सोयगाव तालुका,
आणि जिल्हा
संभाजीनगर.
सोयगाव तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आजची तारीख आहे पहा 16 जुलै 2025. तर या बगीच्यामध्ये व्हिडिओ घेण्याचं कारण असं की हा बगीचा आपल्याकडे गेल्या 2 वर्षापासून आपण ट्रीटमेंट देतोय या बगीच्यासाठी आणि ह्या बगीच्यावर आलेले रिझल्ट अक्षरशः 5 ते 6 वर्षाची हे मोसंबी झाडं आहे आणि याच्यावर माल किती आहे शेतकरी बांधवांनो, ते माल दाखवण्यासाठी फक्त आम्ही व्हिडिओ घेतोय.
हो. हो.
तर आपण एकदा इलाज भाऊचं तुमचं नाव सांगा.
माझं नाव विलास शिवदास जाधव,
गाव
वरसाडा तांडा.
गाव वरसाडा तांडा आहे. आणि शेतकरी बंधूसाठी तुम्ही आता बाकीच्या शेतकऱ्यासाठी हे सांगा, आपण जी ट्रीटमेंट दिली तर हे किती दिवसापासून चालू आहे?
हो सर. हे मागच्या वर्षीपासून सर, 2 वर्ष झाले.
म्हणजे 2 वर्ष, आता 2 वर्ष झाले. तर ट्रीटमेंट दिल्यापासून तुम्हाला झाडामध्ये काय काय बदल वाटला?
आपली झाडाची क्वालिटी पण चांगली आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे आणि संख्या पण वाढलेली आहे.
मागच्या वर्षीपेक्षा माल पण वाढला.
हो.
तर मागच्या वर्षी समजा तुमचा किती माल निघाला होता?
मागच्या वर्षी समजा 4 टन निघालं होतं.
मागच्या वर्षी 4 टन निघाला.
हो.
आणि आपले झाडं किती आहे?
320 झाड आहे.
तर पहा शेतकरी मित्रांनो, हा जो बगीचा आहे 320 झाडाचा आहे आणि 320 झाडामध्ये मागच्या वर्षी आपल्याकडं ज्यावेळेस ट्रीटमेंट चालू झाली, म्हणजे ट्रीटमेंट चालू करायच्या आधी जो फुटलेला बगीचा होता, तर 320 झाडामध्ये अक्षरशः 4 ते 5 टन निघाला.
हो.
आणि चालू वर्षी तुम्ही झाडाचा माल पाहूनच एक अंदाज लावू शकता, एका झाडावर किमान 100 किलो ते 125 किलोपर्यंत माल आहे.
हो. हो.
काही झाडं 150 प्लस पण असतील, पण झाडाच्या आकारमानानुसार असं वाटतंय का हे 100 ते 130 किलोपर्यंत जाऊ शकते.
हो. हो,
म्हणजे आपल्याकडं अक्षरशः 30 ते 35 टन माल यावर्षी निघणार आहे.
निघणार आहे.
आणि तुम्हाला पहा जुलै महिन्यामध्ये काहीतरी बागवानांनी माल मागितला होता, तर मागच्या महिन्यामध्ये काय रे म्हणजे काय टनांनी मागितला होता?
हो. ते 25.
म्हणजे अक्षरशः जे मागच्या वर्षी भाव होते सप्टेंबरच्या आसपास, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 24-25 रुपये, तर चालू रनिंग 2025ला जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्येच, म्हणजे दुसऱ्या पंधरवाड्यामध्येच म्हणा, 15 ते 25 जूनपर्यंत अक्षरशः यांना 25,000 रुपये टनाने मोसंबी मागितली तरीही तुम्ही दिली नाही.
हो. हो. नाही दिली.
दुसरी गोष्ट, मागच्या वर्षी जे मोसंबीचं उत्पन्न होतं ते 4 ते 5 टनाचं होतं आणि चालू वर्षी तेच उत्पन्न आपलं 30 ते 35 टनाचं आहे.
हो. हो.
तर आता एकूण तुम्ही ही जी आपण ट्रीटमेंट दिली, मी काय जे ग्रीन प्लांट बायो प्रोडक्ट या कंपनीचे तुम्हाला प्रोडक्ट दिले, ते प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी का?
हो. हो. हो, चालेल.
म्हणजे रिझल्ट आल्याबद्दल तुम्ही समाधानी का?
चांगला रिझल्ट. हो. हो, रिझल्ट चांगला भेटला.
आता बाकीच्या तुमच्या परिसरामध्ये भरपूर असे बगीचे, तुम्ही कुठं एक 4-2 बगीचे बघितलेत का?
हो. हो, बघितले.
तर
त्यांचं एवढा माल नाही नाही आहे, पण हे पण आपलं समजा जे संख्या आहे ते चांगलं दिसतं आपल्याला, समजा त्यांचं एवढं भारी दिसत नाही.
हां, म्हणजे काही तुमच्या परिसरामध्ये बगीचे भरपूर आहे.
हो.
दुसरी गोष्ट, झाडं मोठले, काहीचे 10 वर्षाचे, 12 वर्षाचे, 8 वर्षाचे असे झाडं आहे आणि माल एवढा त्याच्यावर इतका माल दिसत नाही आहे.
माल कमी आहे त्यांना. हो. हो. नाही.
अक्षरशः यावर्षी शेतकरी सगळीकडेच आरडाओरड होती की बाबा डिसेंबरच्या सुरुवातीला पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये झाडं लिकीज मारले गेले, तर त्याच्यामुळं मोसंबीची फूट मागं पुढं झाली.
हो.
परंतु ह्या बगीच्यामध्ये तसं काही दिसत नाही आहे.
झालं नाही.
100% बगीच्याची फूट पण चांगली झाली, माल पण जास्त आहे आणि दुसरी गोष्ट गळ पण 1-2% आहे.
हो.
आता गळ होण्याच्या पाठीमागचं कारण काय आहे ते एकदा आपण बघू.
हो.
तर आपल्याकडं ह्या अशी 1-2 जे मोसंबी दिसते बा, अशी एक जे एक दोन एक दोन कुठं कुठं पडलेलं दिसतंय, तर ते पडण्याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या.
हां.
ही मोसंबी आहे 5 वर्षाची, 5व्या वर्षाची मोसंबी, आता तिला 6वं चालू झालं.
5 वेळेस. चालू आहे.
तर 5 वर्षाच्या मोसंबीवर कुठलाही बाग बगीचा असू द्या, त्याच्यावर जर 100, 130, 40 किलोपर्यंत जर माल असेल, त्या झाडाच्या कॅपॅसिटीच्या बाहेर माल गेला, म्हणजे त्याला आपण अक्षरशः किती खतही दिले, औषधही सोडले, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, परंतु त्याच्या कॅपॅसिटीच्या पलीकड माल गेला, मालाची संख्या झाली जास्त, त्याच्यामुळं नैसर्गिकरित्या 2-5% गळ होणं हे साहजिक आहे.
हो. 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 जास्त जास्त. हो.
परंतु 300 झाडावर 35-40 टन माल देणं हे पण काही साधी गोष्ट नाही आहे.
नाही.
तर आपण बाकीचे जे तुमच्या परिसरातले शेतकरी आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काही सांगू शकता का बुवा त्यांनी हे आपली टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे का नको?
हो. हो, सांगतो त्यांना मी. हो, सांगतो यांना.
म्हणजे तुम्ही तुमच्या बगीच्यामध्ये अनुभव घेऊन तुम्ही बाकीच्यांना पण सांगता, बरं सांगता ते पण हो म्हणतात, बरोबर आहे का?
हो. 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 हो, मागच्या वर्षीपासून.
आणि तुम्ही पण भरपूर बगीचे बघितले, पण असा बगीचे तुमच्यासारखा नाही आहे.
नाही नाही.
तर आता एवढं एकच झाड आहे का अजून बाकी काही सगळे झाडं दाखवा आम्हाला, एक 10-5 झाडं.
माल दाखवा, उचला याला. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, भरपूर असा माल लगडलेला आहे का जेणेकरून मालाची साईज, क्वालिटी, ग्रेनरी आणि पूर्ण झाड पण दाखवा. पुढं असा डायबॅग नाही आहे, पिवळा माल नाही आहे आणि संख्या भरपूर अशी संख्या आहे. म्हणजे ह्या वर्षी अशी परिस्थिती आहे की जर माल समजा अजून 1 ते 1.5 महिना माल जर टिकला, म्हणजे टिकतोच येतो, त्याच्यात काही शंका नाही आहे. 1 ते 1.5 महिना ज्यावेळेस हा माल राहील, 30 रुपयांनी जर गेला तर 9 ते 10 लाख रुपयाचा बगीचा आपला पहिल्या 5व्या वर्षामध्येच आहे.
हो, होऊ शकतो. हो.
कारण तुम्हाला जे बगीचा मागितला आहे बागवानाने 25 रुपयाने, आज जवळजवळ 10 लाख रुपये त्याची तयार होत आहे.
हो ना. हो. हो.
परंतु हा जर बगीचा टिकला तर एखाद्या वेळेस त्याच्या पुढेही जाऊ शकतो, 12-15 पर्यंतही जाऊ शकतो.
हो.
परंतु आजची जी कंडिशन आहे ह्या कंडिशनवरून असं वाटतंय का इथं 35 टनाच्या प्लस माल निघायला पाहिजे आणि 100% निघल. ज्या कोणी शेतकऱ्याला डाऊट असेल त्या शेतकऱ्याने अक्षरशः माझ्या मोबाईल नंबरवर फोन करावा आणि बगीच्याला व्हिजिटही देऊ शकता. त्यासाठी मी माझा आणि इलाज भाऊ त्यांचा नंबर सांगताय. तर पहा, माझा जो मोबाईल नंबर आहे 7588537486 या नंबरवर कॉल करून तुम्ही संपर्क साधू शकता. तर इलाज भाऊ, तुमच्या सकटच डायरेक्ट बगीच्यामध्ये येऊन पाहण्यासाठी तुमचा एकदा नंबर सांगा.
हो. 9322361650.
चला अजून दाखवा आम्हाला झाडं याला.
अजून म्हणजे बागतच आहे ना तुम्ही. अरे बागत तसं आहे.
आणि असं काही नाही का एक झाड, दोन झाड, तीन झाड, पूर्ण झाडच झाड बघू शकता. अक्षरशः असं एकदम हे झालेलं आहे. म्हणजे असं वाटतंय का याच्यावर पान कमी, एवढा पूर्ण माल लागलेला आहे.
आणि संख्या जादा.
किती मिनिटं झाली?
8.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या New Mauli Agro Agency जे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, का जेणेकरून आपल्या शेतकरी बंधूचा फायदा होईल, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल. आणि मोसंबी पिकामधून बरेचसे असे शेतकरी आम्ही पाहतोय का थोडे बाजूला जाऊ इच्छितात, अशा शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आपण या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, की जेणेकरून आपल्याच कुठल्या तरी एखाद्या शेतकऱ्याचा फायदा होईल, नुकसानीपासून वाचल. कारण लोक मोसंबीच्या गळेला त्रस्त होऊन अक्षरशः बगीचेचे बगीचे काढत आहे. आणि एकीकडे जर असं पाहिलं तर असं वाटतं की ह्या मोसंबीमध्ये पाहत असताना का इतका सारा माल एकाच वर्षामध्ये पूर्ण रिझल्ट आलेला आहे. मागच्या वर्षी अक्षरशः 5 टन आणि चालू वर्षी 35 टन, म्हणजे हे न खरे वाटणारी बाब आहे. परंतु तुम्ही प्रत्यक्ष बगीच्याला व्हिजिट द्या, भेट द्या आणि निश्चित तुमचं एक ज्याला आपण म्हणता येईल की खरं खोटं समजून घ्या.
बघू पाहून सनी बघू शकतो येऊन सनी.
तर चला, हा या बगीच्यामध्ये येऊन बघू शकता. याचं लोकेशन आहे पहा, इथून जवळच हरेश्वर पिंपळगाव, हरेश्वर पिंपळगावच्या तिथं एक वरसाडा तांडा म्हणून गाव आहे, त्याच्या बाजूला तिखी. इथलं लोकेशन अशा पद्धतीचं आहे तुमचं चाळीसगाव सोयगाव ह्या रोडवर.
जिल्हा.
तर तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला नंबर दिलेला आहे. विलास भाऊ, तुम्ही या आपल्या यूट्यूब चॅनलला शेतकऱ्याच्या हितासाठी तुमचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल तुमची धन्यवाद.
हो सर.